नमस्कार, Priya Creationमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असं पाटावरचं आसन मी तयार केलेलं आहे आणि ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं हे सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा असेच माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हे आसन तयार करण्यासाठी मी नवीन साडीतलं कापड घेतलेलं आहे. हे देवासाठी मी वापरणार आहे, त्याच्यामुळे मी नवीनच कापड इथे घेतलेलं आहे. याचं माप घेतलेलं आहे तेरा बाय साडे अठरा इंच असं एक रेक्टँगल पीस मी कट करून घेतला आहे आणि त्याच साडीची ही बॉर्डर आहे ती घेतलेली आहे कटिंग करून. ही बॉर्डर अडीच इंच रुंदीची आहे. आता ही आपल्याला एका कॉर्नरपासून इथे लावायला सुरुवात करायची. तर ही या कपड्यावर कपडा सरळ आहे, त्याच्यावर बॉर्डरसुद्धा सरळ ठेवली आणि हे लावून घ्यायचे आहे चारही बाजूंनी. जिथं कॉर्नर येणार आहे तिथे सुई आतमध्येच ठेवायची आहे आणि फक्त कपडा फिरून ही बॉर्डर चारही बाजूंनी आपल्याला पहिली लावून घ्यायची आहे. तर बॉर्डरचं माप घेण्यासाठी जेवढ्या चार बाजूंची लांबी येणार आहे त्याच्यामध्ये थोडंसं एक दहा इंच तरी एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि अडीच इंच रुंदीची ही मी बॉर्डर घेतलेली आहे. तर असं मी हे चार बाजूंनी लावून घेतलं. आता इथे शेवटी आल्यानंतर ही बॉर्डर अशा प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायचे. इथे कॉर्नर असा छान तयार झाला पाहिजे आणि जे डिझाईन आहे ते व्यवस्थित एकमेकांना मॅचिंग झालं पाहिजे. तर अशा प्रकारे इथे फोल्ड केला आणि इथे जे हे क्रॉसमध्ये लाईन येते तर त्याच्यावर शिलाई करून घ्यायची, म्हणजे काठ व्यवस्थित सेट होईल. इथे ही डिझाईन एकमेकांना मॅच झाली पाहिजे तेव्हाच ते छान दिसतं. एक्स्ट्राचं जे आहे ते मी कटिंग करून घेतले. आता आतल्या बाजूने काठावर काठाच्या कडेने शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता इथे आता हा जो कॉर्नर आहे तो व्यवस्थित इथे फोल्ड होतो, तर तो आपल्याला छान सेट करून घ्यायचा आणि मग शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे दाखवले त्याप्रमाणे हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे जे त्रिक तिरक्या लाईन आहेत त्याच्यावर सुद्धा शिलाई करून घ्यायची. तर पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने हा काठ आपला इथे लागला गेला आहे. हा संपूर्ण काठ मी इथे जोडून घेतलेला आहे. काठ थोडा लांबच घ्यायचा म्हणजे त्याला जॉईंट येत नाही आणि ते दिसायला पण छान दिसतं. त्याच्यानंतर हे साडीतला कपडा घेतला आहे, तीन इंच रुंदीची अशी एक पट्टी घेतलेली आहे. आता ही एवढी मोठी पट्टी नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे मी पण इथे जॉईंट देऊन ही पट्टी मोठी अशी तयार करून घेतलेली आहे. तर ही बरीचशीच लांब आपल्याला पट्टी लागते, त्याच्यामुळे एकमेकांना इथे जॉईंट करून घेतलेल्या आहेत पट्ट्या. तर ही तुम्ही चार इंच किंवा पाच इंचसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला फ्रिल मोठी हवी असेल तर. आता याच्या छोट्या छोट्या प्लेट्स घालून याची एक लांब अशी फ्रिल आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पट्टीची मी लांब अशी फ्रिल तयार करून घेतलेली आहे.
त्याच्यानंतर जी खालची बाजू येणार आहे त्याला डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर मी इथे पहिलं मोजून घेतलं की बरोबर पुरती आहे का, तर व्यवस्थित पुरती आहे माझी. त्याच्यानंतर खालच्या बाजूने इथे डबल शिलाई करून घ्यायची आहे. हे संपूर्ण फ्रिलवर मी इथे डबल शिलाई करून घेतली. आता हा कपडा खाली सरळ आपण ठेवला आहे, त्याच्यावर ही फ्रिल जी आहे ती उलटी ठेवायची आहे आणि जी एक बाजू आहे त्याच्या मध्यापासून ही फ्रिल लावायला सुरुवात करायची आहे. कॉर्नरला आल्यावर सुई आतमध्येच ठेवायची, कपडा आणि फ्रिल फिरवून घ्यायचे आहे. तर इथे पण अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून ही फ्रिल आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. संपूर्ण या खालच्या भागाला ही फ्रिल अटॅच करून घेतल्यानंतर इथे आल्यानंतर हे जे एक्स्ट्राचं आहे तर ते इथे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि जे दोन ओपन बाजू आहेत त्यासुद्धा एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मला थोडंसं कापड कमी पडलेलं होतं, त्याच्यामुळे मी एक फ्रिल काढून घेतली त्यातली आणि ती व्यवस्थित ॲडजस्ट करून मग इथे एक्स्ट्राच्या फ्रिल घालून घेतलेल्या आहेत. आता ह्या फ्रिल सगळ्या आतल्या बाजूने फोल्ड करून ठेवायच्या तशा आणि तेवढ्याच मापाचं जेवढं मेन फॅब्रिक आपण घेतलं होतं तेवढ्याच मापाचं मी इथे अस्तरचं फॅब्रिक वापरलेलं आहे. एका बाजूपासून सेंटरपासून शिलाई करायला सुरुवात करायची. जसं आपण पहिलं शिलाई केलेली आहे तेवढंच मार्जिन घ्यायचं आहे आणि संपूर्ण चारही बाजू ह्या स्टिच करून घ्यायच्यात आणि ज्या बाजूपासून सुरुवात केली तिथे थोडीशी जागा ओपन ठेवायची आहे, तिथे स्टिच करायचं नाही, मोकळी ठेवायची ती जागा. त्याच्यातून आपण हे आसन सरळ करून घेणार आहोत.
शिवताना फ्रिलमध्ये नाही आली पाहिजे याची काळजी घ्यायची.
तर इथे मी हे मांजरपाटाचं अस्तर वापरलेलं आहे, तुम्ही दुसरं कुठलंही कॉटनचं सुद्धा वापरू शकता. इथे मी थोडीशी जागा इथे शिल्लक ठेवली हे आसन सरळ करण्यासाठी. तर इथे कॉर्नर जे आहेत ते कट करून घेतले पहिले आणि जी मोकळी जागा आपण ठेवली होती तिथं थोडीशी तिथून हे आसन सरळ करून घ्यायचे. यामुळे आतल्या बाजूने कुठलेच आपले धागे दोरे दिसणार नाही. खालच्या बाजूने बघू शकता फिनिशिंग तुम्ही, खूप छान अशी फिनिशिंग येते अशा प्रकारे स्टिच केल्यानंतर. आता जी ओपन बाजू होती तिथे मी स्टिच करून घेतले. याला आता अजून छान जरा लुक यावा त्यासाठी मी इथे ले लेस एक लावून घेतलेली आहे. तर जी बॉर्डर आहे त्याच्या साईडने ही लेस मी चारही बाजूने लावून घेतलेली आहे. लेस माझी इथे पूर्णपणे लावून झाली आणि त्याच्यावर सुद्धा डबल शिलाई मी करून घेतलेली आहे लेसवर.
आता ह्याच्या सेंटरला मी एक छान असं स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि त्याच्यावर रेड कलरच्या थ्री डी आउटलाइनरने छान अशी त्याला ते स्वस्तिक ड्रॉ करून घेतलेलं आहे. हे आपल्याला चोवीस तास तरी सुकवायला लागतं, म्हणजे एक दिवस तरी, त्याच्यानंतर ते निघत नाही, व्यवस्थित छान दिसतं. तर बघू शकता हे स्वस्तिक काढल्यामुळे ह्या आसनला खूप सुंदर असं लूक आलेला आहे आणि घरच्या घरी इतकं सुंदर असं आसन आपलं तयार झालेलं आहे. आता वेगवेगळ्या जेव्हा देवाचे कार्यक्रम असतात तेव्हा आपण पाटावर हंतरण्यासाठी हे वापरतो, तर आपण हे सुंदर असं घरच्या घरी तयार करून सुद्धा वापरू शकतो. तर कसं झालेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. याच्या आधीसुद्धा मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.